बच्चू कडूंची मुख्यमंत्री फडणवीसांसोबत फोनद्वारे चर्चा. कडूंच्या उपोषणावर तोडगा निघणार का याकडे लक्ष. अहमदाबाद विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी, सरकारकडून विशेष तज्ज्ञांची टीम स्थापन. अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत 265 जणांवर काळाचा घाला. DNA टेस्टद्वारे मृतांची ओळख पटवण्याचे प्रयत्न. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अपघातग्रस्त ठिकाणाची पाहणी. दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला. ब्लॅक बॉक्स मिळाल्यानं दुर्घटनेचं कारण कळणार. विश्लेषणासाठी दिल्लीला ब्लॅक बॉक्स पाठवणार. भाजपामधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. आशिष शेलार यांच्या समोरच झाला कार्यकर्त्यांमध्ये वाद. पावसामुळे फळबागांचं नुकसान. मुसळधार पावसामुळे केळी बागा जमीनदोस्त. शनी शिंगणापूर मंदिर व्यवस्थापनानं मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढून टाकलं. हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यानंतर हा निर्णय. पंढरपूर मंदिरामध्ये VIP दर्शन बंद. आषाढी एकादशी निमित्तानं निर्णय.